सर्व जाती धर्मांच्या एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे. हिंदू, मुस्लिम, सवर्ण यांच्यात भांडणे होत असतात, पण हा देश त्यांचा असून संविधानाने त्यांना एक संध बांधले आहे. भारताचे संविधान मजबूत असून इंडिया आघाडीतून केला गेलेला संविधान बदलाचा प्रचार दिशाभूल करणारा आहे. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेताना संविधानावर माथा टेकला, मात्र इंडिया आघाडीचे नेते राहुल गांधी यांनी कधीच संविधानावर आपला माथा टेकला नाही, अशा शब्दात रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका केली आहे. महाकवी कालिदास कला मंदिर येथे रिपब्लिकन पक्षाच्या उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांच्या वतीने आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. व्यासपीठावर पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमा हिरे, शिवसेना गटनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, संतोष कटारे, चंद्रशेखर कांबळे, नारायण गायकवाड, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी देशात कित्येक वर्ष काँग्रेस सत्तेत होती, पण त्यांनी संसद भवनातील सेंट्रल हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा देखील लावली नाही. डॉक्टर बाबासाहेबांना भारतरत्न हा किताब देखील काँग्रेसने दिला नाही. त्यामुळे राहुल गांधींनी जेवढे बोलायचे तेवढे बोला, मी देतो तुम्हाला टोला, अशी टीका आठवले यांनी केली. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेबांची सर्व स्मारके पूर्ण केली आहेत. दलितांच्या उत्कर्षाचे अनेक निर्णय त्यांनी घेतले आहेत. राहुल गांधी यांनी देशातील महिलांच्या खात्यात खटाखट पैसे टाकणार होते, पण नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पटापट पैसे टाकले. त्यामुळे इंडिया आघाडीतून संविधान बदलाचा केला जात असलेला प्रचार खोटा असून या देशाचे संविधान बदलण्याची ताकद कोणाच्याही बापात नसल्याचे आठवले यावेळी सांगितले. तसेच आठवले यांनी मंत्री दादा भुसे यांच्याकडे राज्य सरकारने दलितांसाठीच्या योजना प्रभावीपणे राबवाव्यात, महामंडळाच्या माध्यमातून घेतलेले सर्व कर्ज माफ करावे, भूमिहीनांना पाच एकर जमीन द्यावी आदी मागण्याही केल्या. दरम्यान रिपाईच्या उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांकडून आठवले यांचा न्यायदेवतेची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी उत्तर महाराष्ट्राला महामंडळ किंवा मंत्रिपद द्यावे अशी अपेक्षा यावेळी बोलून दाखवली. तसेच माझ्यापेक्षा वयाने लहान पदाधिकाऱ्यांना तुम्ही मंत्री केले, महामंडळे दिली, महापौरपदी विराजमान केले, मात्र मी निष्ठेने पक्षवाढीवर भर दिला, कधीही कुठली अपेक्षा ठेवली नसल्याची खतखत बोलून दाखविताना महाराष्ट्राला जे काही द्याल त्यात उत्तर महाराष्ट्राचा विचार करावा अशी मागणी उत्तर महाराष्ट्र प्रकाश लोंढे यांनी केली आहे.
यांच्या सत्काराच्या निमित्ताने आज आयोजित केलेल्या या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलेलं आहे, मध्ये आदरणीय रामदासजी आठवले इथे आलेले आहेत, त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, नाशिककरांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करते. आत्ताच लोकसभेची नुकतीच निवडणूक पार पडली आणि ह्या निवडणुकीत आपल्या या मतदारसंघात, पश्चिम मतदारसंघात सभा घेण्यासाठी आदरणीय रामदासजी आठवले हे आले होते. या सभेचं पूर्ण नियोजन प्रकाशभाई लोंढे यांनी केलेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात गर्दी त्या मेळाव्याला सुद्धा होती. त्यावेळेलाच मी सांगितलेलं होतं की जिथे जिथे रामदासजी आठवले हे जात असतात त्या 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 मला वाटतं आत्तापर्यंत पक्षाचा नेहमी विजय झालेला आहे आणि आत्ता देखील त्यांची केंद्रीय मंत्री म्हणून निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. खरं तर आत्तापर्यंत खूप मोठा राजकीय प्रवास आदरणीय रामदासजींचा आहे आणि त्यांची जर पूर्ण वाटचाल बघितली तर प्रत्येक वेळी राज्यात असेल, केंद्रात असेल, त्यांनी जी जबाबदारी मिळाली ती अतिशय चोखपणे पार पाडलेली आहे. आपल्या प्रत्येक विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, त्यांनी इथे येऊन अनेक सभा घेतलेल्या आहेत. आणि मी आपल्याला सांगेन की प्रकाशजी लोंढे यांचं नेहमी आम्हाला सहकार्य असतं. मग आपल्या सामाजिक न्याय विभागातून जो जो निधी येतो त्या माध्यमातून संपूर्ण स्लम आज पश्चिम मतदारसंघात मोठ्या प्रमाणात स्लम आहेत आणि त्या सगळ्या सुधारणा करण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी खूप मोठं सहकार्य त्यांच्या माध्यमातून होत असतं. मग संत कबीर नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, त्याचबरोबर स्वारबाबा नगर असेल, सगळीकडे आज नाशिकमध्ये पश्चिम मतदारसंघातील बऱ्याच प्रमाणात स्लममध्ये विकास कामं हे आज मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. आणि हे कामं करत असताना विकास कामच नाही, परंतु आपण मागच्या काळात बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात पूर आला आणि हा पूर आल्यानंतर खूप लोकांची घरं ही उद्ध्वस्त झालेली होती. त्या लोकांचे त्वरित पंचनामे करून त्यांना प्रत्येकाला चेक वाटप वाटप करण्यापर्यंत, त्याचबरोबर आपण बघितलं असेल की कोरोनाच्या महामारीमध्ये प्रत्येकाला अन्नधान्य पुरवणं, त्याचबरोबर त्यांना संपूर्ण मेडिकल सुविधा देणं हे मोठं काम प्रकाशजी लोंढे यांनी केलेलं होतं. आणि त्यामुळे आपल्या या मतदारसंघात खूप मोलाचं योगदान, खूप मोठं त्यांचं काम हे आपल्या मतदारसंघात आहे. आत्ताच मी रामदासजी आठवले यांना सांगत होते, त्यांना अपेक्षा नाही आहे, ते म्हणतात उत्तर महाराष्ट्रात कोणालाही द्या तुम्ही, परंतु मी त्यांना सांगत होते की जिथे राखीव मतदारसंघ असेल तिथे तुम्ही जरूर प्रकाशजी लोंढेंचा विचार करा.
कारण खूप मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे आहे, त्यांचं काम मोठं आहे आणि त्यांचं जर तुम्ही बघितलं तर सभा असेल किंवा कुठलाही मेळावा असेल हे ते पूर्णपणे गाजवून सोडतात. आम्ही महानगरपालिकेत बरोबर नगरसेवक होतो. दोन हजार दोनला आम्ही असताना समोरच्याची कोणाची ताकदच नाही व्हायची, ते जर बोलायला लागले तर कोणीही बोलायचं नाही, कारण पूर्णपणे त्यांच्याकडे अभ्यासपूर्ण असं त्यांचं भाषण असायचं. आणि त्यामुळे आज तुम्ही जर बघितलं तर सातपूरमध्ये त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सातपूरच नाही परंतु संपूर्ण nashikमध्ये आज खूप मोठे त्यांचे चाहते आहेत आणि त्यामुळे निश्चितच मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला विनंती केलेली आहे. खरं तर आपल्या कविता असतील किंवा आपलं भाषण असेल, आपलं देखील उद्बोधन हे सगळ्यांना नेहमी ऐकावं असं वाटतं. आपण जेव्हा जेव्हा बोलतात त्यावेळेला प्रत्येकाला त्या कविता त्यांच्या मनाला भावतात आणि त्यामुळे खरं तर आपल्या देखील ऐकायला अनेक लोक आज इथे आलेले आहेत. आज मी आपल्याला सांगेन की आपल्या आपल्या या केंद्रीय मंत्रिपदाच्या माध्यमातून आमच्या नाशिककरांना जर काही मदत लागली किंवा कुठलंही काम असलं तर निश्चितपणे आपली साथ लागेल, एवढीच विनंती या निमित्ताने करते. पुन्हा एकदा आपलं खूप मना
संपूर्ण नाशिककरांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. साहेब, मी आपल्याला nashik शहर आणि nashik जिल्ह्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, तुमच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
अरे यार, मागे सरका ना थोडस, थोडं मागे या ना.
निश्चितपणे यापूर्वी आणि भविष्यामध्ये
फ्रेम मध्ये येत आहे तुम्ही, फ्रेम मध्ये मागे या ना, फ्रेम मध्ये.
तुमच्या हातून गोरगरिबांची सेवा संपन्न झालेली आहे आणि भविष्यामध्ये पण ते त्या ठिकाणी संपन्न होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितपणे स्थानिक पातळीवर प्रकाशजी लोंढे साहेब असतील, मालेगावच्या पातळीवर आमचे जगतापजी असतील, आम्ही सर्वजण मिळून हातात हात घालून त्या ठिकाणी काम करत असतो. तरी पण येणाऱ्या काळामध्ये देश पातळीवरचं तुमचं नेतृत्व तुम्ही करीत असताना nashik जिल्ह्याकडे तुमचं थोडंसं झुकतं माप असेल, थोडं सहानुभूतीने तुम्ही nashikकडे पाहाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा नाशिककरांच्या वतीने आपलं अभिनंदन. आपल्या
दिल्याप्रमाणे ते प्रथमतः उत्तर महाराष्ट्राला मिळावं ही आमची अपेक्षा आहे. प्रकाश लोंढेला द्या असा आग्रह कधीच नाही. पण मी जाहीरपणे सांगतो की मला ज्युनियर असणारा सुद्धा आपण मंत्री केलं, मला ज्युनियर असताना आपण महापौर केलं, मला ज्युनियर असलेल्या महामंडळ दिले, कारण मी तुमच्या बरोबर हॉस्टेलपासून आहे. काहीच अपेक्षा केली नाही, उद्याही करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु पश्चिम कोकण मराठवाडा सर्वांना आपण प्राप्त केले दिले. राहिला नगरसेवकाचा मुद्दा सर, मी राजीनामा दिल्यानंतर ऐक्याची उमेदवारी मला दिली नाही, ऐक्याची, तरी पण फक्त तुमची ताकद माझ्याबरोबर होती. मी त्या ऐक्याचा सुद्धा डिपॉझिट जप्त करून पहिल्या वर्षी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक निवडून आलोय. तीच ताकद तुमची. तुम्ही सांगितलं प्रकाश लोंढे माझा जिद्दीचा कार्यकर्ता आहे बाबा, फोटो बंद करणार आहे. परत एकदा सांगतो साहेब, तुम्हाला जो सन्मान मिळतो ना त्याच्यात आम्ही खुश असतो, आम्हाला काहीच अपेक्षा नाही. परत एकदा सांगतो, जर कोणाला काही दिलं नाही तर आम्ही काहीच मागणार नाही, पण जर काही प्राप्त होत असेल तर त्याचा पहिला मान उत्तर महाराष्ट्राला द्या अशी मी अपेक्षा करतो. आणि मला एवढीच अपेक्षा आहे की आता मात्र तुम्ही ज्यांना ज्यांना दिलं ना साहेब त्यांनी पक्ष वाढवला नाही. ए बसरे खाली सुभाष, वाढवलं आपलं जागा सोडून ना कोणत्या पश्चिम महाराष्ट्रात गेले, ना दक्षिण महाराष्ट्रात गेले, ना उत्तर महाराष्ट्रात, कुठेही गेले नाही. आमची विनंती आहे तुम्ही अशाच व्यक्तीचा सन्मान करा का जो पक्ष वाढवेल, मॅन पॉवर देईल, मसल पॉवर देईल, माइंड पॉवर देईल, मनी पॉवर देईल, पाया पडायला उभं राहील आणि पाय सोडायला उभं राहील. एकशे सतरा केस रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्रात माझ्यावर होत्या, नामकरण आंदोलनाच्या, रेल्वे रोखाच्या, अधिकाऱ्याला त्रास देण्याच्या, पण सुदैवाने एक सुद्धा केस एक एक सुद्धा केस झाली का आपल्यावर सिद्ध? वाणी वकील आले, कुठे वाणी वकील? हे बाय वाणी वकील आहे. एक सुद्धा केस साहेब, भूषण लोंढेची केस सुद्धा काहीच नसताना आठीच्या आठी निर्दोष करणारे हे वाणी साहेब आहे. दुसरे राहुल कासलीवाले. या लोकांनी आमचा प्रामाणिकपणा सत्यमेव जयते उजाडात आणलं. एक सुद्धा केस माझ्यावर नाही, मुद्दाम सांगतो, एक सुद्धा केस नाही, काही बदनामी नाही, उच्च शिक्षित आहे, आर्थिक बाब तन मन धन खर्चाची तयारी आहे, पाया पडायची पाय धोडायची ताकद आहे. एक पक्ष, एक नेता, एक झेंडा आणि एक विचार, बरोबर आहे ना? आणि मग टाळ्या कशी असतील? म्हणून प्रकाश लोंढेला द्या असं मी म्हणणार नाही, परत सांगतो, पण उत्तर महाराष्ट्राच्या पदरात द्या अशी अपेक्षा करतो. आणि मला भाषण करण्याची संधी, सेवा करण्याची संधी तुम्ही प्रथमतः परत एकदा ए परत एकदा सांगतो, तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा वारा सखारामदास आठवलेला नाहीये. अरे बाबा ऐका रे, ऐका रे, आपल्याला काही वारस हक्क नाही बाबांना, आपल्याला वारस हक्क आहे का आठवले साहेबांना, प्रकाश लोंढेला? अरे आहे का नाही? जोरात बोला, आठवले साहेबाला वारसदार आहे का? वारस हक्क आपल्याला साहेब, तुम्हाला वारसदार नाही, हक्क नाही, मला वारस हक्क नाही. आपल्या झेंड्याचा सुद्धा एकच रंग आहे, आपण झेंड्याला थिगळ पण लावले नाही, आपल्या झेंड्याला थिगळ नाही, आपण स्वार्थपणा केलं नाही, म्हणून आम्ही सर्व, बरोबर ना ओझरकर वसंतराव, आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे. यानंतर मी सीमा द्यायला विनंती
nashik शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या एका कार्यकर्त्याला दिल्लीच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद नसता आणि आपल्या सगळ्यांचा मला पाठिंबा नसता तर मला नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळत नव्हती. पण या देशामध्ये होती नरेंद्र मोदींची अंधी, मग का मिळणार नाही मला मंत्री मंत्रिपदाची संधी? इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी. इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी, म्हणूनच राहुल गांधी, म्हणूनच या देशाचे प्रधानमंत्री झाले नाहीत राहुल गांधी. राहुल गांधी हे या देशातल्या काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी फार मोठा प्रयत्न केला. महिलांच्या अकाउंटमध्ये खटाखट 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 एक लाख रुपये टाकणार म्हणाले,
हॅलो, मोजो कनेक्ट करा ना मोजो.
पण आता त्यांना काही ते पैसे खटाखट खटाखट टाकता आले नाही. पण नरेंद्र मोदींनी मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पटापट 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 पैसे टाकले. आणि ठीक आहे, जागा आमच्या कमी आल्या. संविधानाचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला.
ऑन आहे ना?
जर या देशाचं कुणी बदललं, जर या देशामधलं बाबासाहेबांचं संविधान जर कोणी बदललं संविधान,
दिसत नाही का? काय प्रॉब्लेम झाला का? Select receiver or scan to pair असं म्हणतोय.
बाबासाहेबांचं जर कोणी बदललं संविधान तर त्याची जय भीमवाला घेऊन टाकेल जान.
सध्या ते चालू आहे.
अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, म्हणून साऱ्या जगात आहे माझ्या भीमाकडे ध्यान. बाबासाहेब आंबेडकर एक फार मोठी महाशक्ती आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाला मिळालेला एक जबरदस्त उगवता तारा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल कोणी अनुद्गार काढले तर त्यांना टराटरा फाडून टाकल्याशिवाय मी अजिबात राहणार नाही.
त्यानंतरच्या काळापासून आम्ही काम करतो आहोत. प्रकाश लोंढे आमचा अत्यंत ताकदवार असणारा नेता आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबर चांगले संबंध ठेवणारा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता आहे.
तुम्ही बसा रे खाली, मंत्री येत आहेत रे, बसा रे भाऊ खाली. काय तुमचं योगदान आहे मला ते सांगा हो.
कृपेनं हळूहळू असेना आपली थोडी थोडी प्रगती होते. काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये राहता कामा नये.
बसून घ्या ना, खुर्ची घ्या, बसा खुर्च्या बाबा, बसा रे.
मिळेल जेव्हा nashik जिल्ह्यामधल्या प्रकाश लोंढेला जेव्हा काहीतरी मिळेल तेव्हा साऱ्या महाराष्ट्राला कळेल. तर मिळेल. मला
परत एकदा.
या जिल्ह्याचे ते पालकमंत्री असल्यामुळे जिल्ह्यामधल्या ज्या ज्या समस्या आहेत, अनेक विकासाची कामं आहेत, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न ते करतायत. माननीय एकनाथ शिंदेजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे हे अत्यंत मनमिळाऊ असणारे असे नेते आहेत. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित दादा असतील, यांचं महायुतीचं जे सरकार आहे हे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आता आमच्या जागा जरी कमी असल्या आल्या असल्या तरी लोकसभेमध्ये आमच्या जागा आलेल्या आहेत फक्त सतरा. लोकसभेमध्ये आमच्या महायुतीच्या जागा आलेल्या आहेत फक्त सतरा. म्हणून आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत नाही खतरा. विधानसभेची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकशे सत्तर ते एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा आपल्याला आणायची आहे.
बोलो.
आणि जो रिपब्लिकन पक्ष आहे, माझा रिपब्लिकन पक्ष आहे, प्रकाशचा रिपब्लिकन पक्ष आहे,
करतो
हा पक्ष महायुतीच्या पाठीमागे ताकदीने उभा राहणार आहे.
नाही नाही हा अर्धा पाऊण तास लागेल.
आणि जय भीम आहे आमच्या गाठीशी, जय भीम आहे आमच्या घाटी गाठीशी, म्हणूनच आम्ही आहोत महायुतीच्या पाठीशी.
कुणी काय आरोप करत असतील, पण ज्या काँग्रेस पक्षाला माझा सवाल आहे की तुम्ही एवढे वर्ष सत्तेवर होतात, बाबासाहेब आंबेडकरांचा साधा फोटो तुम्ही सेंट्रल हॉलमध्ये लावला नाही. एवढे वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होतात, बाबासाहेबांना भारतरत्न किताब तुम्ही दिला नाही. एवढे वर्ष आपण सत्तेवर होतात, पण बाबासाहेब आंबेडकरांचा जो सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला बाबासाहेब आंबेडकरांनी ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन या नात्यानं जो ड्राफ्ट तयार करण्यात आला, छब्बीस अलीपूर रोड या ठिकाणी मी कालच होतो. माझ्या मंत्रालयाच्या अंतर्गत छब्बीस अलीपूर रोड हे स्मारक येत आहे आणि त्या ठिकाणी जर आपण जाऊन कधी आपण पाहिलं असेल तर अत्यंत सुंदर असं स्मारक नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बनलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी रात रात्र जागून त्या ठिकाणी संविधान लिहिलं. स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता त्यांनी आपल्या देशाकडे लक्ष दिलं, आपल्या समाजाकडे लक्ष दिलं. आणि या देशाचं संविधान असं बन-, बनवलेलं आहे की या देशाचं संविधान कुणाच्याही बापाच्या बापाला बापाला अजिबात बदलता येणार नाही. पण राहुल गांधी सारखे सांगत होते संविधान बदलणार, संविधान बदलणार. आज राहुल गांधी यांचा वाढदिवस आहे, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आज तुमचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही अजूनही वीस तीस वर्ष असेल तुम्ही विरोधी पक्षात राहा, म्हणजे जोपर्यंत आम्ही आहोत, जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदी आणि या पट्ट्याची जोडी, जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदीजी आणि माझी जोडी, तोपर्यंत आमची जाणार आहे पुढे पुढे गाडी. त्यामुळं ठीक आहे, जागा आमच्या कमी आली आहे. तुम्ही लोकांना ब्लॅकमेल केलं, लोकांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न आपण केला आणि संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची अफवा पसरवून ज्या नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे, राहुल गांधींना माझा सवाल आहे की आपण फक्त संविधान दाखवत होतात, पण त्या संविधानाला तुम्ही माथा कधीच टेकला नाही. तुम्ही त्या संविधानाला माथा टेकू शकत नाही, तुमच्यामध्ये तेवढी हिंमत नाही. नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकलेला आहे, टेकवलेला आहे, पण त्यांच्या विरोधामध्ये बोललं जात आहे. बोला, जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, तुम्हाला जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण वेळ आली की मी देतो तुम्हाला टोला.
त्यामुळं बोलत असतात. लोकशाहीमध्ये कोणाचं तोंड बंद करू शकत नाही आपण. आणि आता जागा कमी आलेल्या आहेत, जागा कमी आलेल्या आहेत. आता ज्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार होतं त्यावेळेला काँग्रेस पक्षाच्या दोनशे जागा नव्हत्या, तरी सुद्धा मनमोहन सिंग यांचं युपीचं सरकार दहा वर्ष चाललेलं आहे. आज आमच्याकडे क्लिअर मेजॉरिटी आहे, दोनशे ब्याण्णव जागा आमच्याकडे आहे. ठीक आहे, आमच्या जागा कमी आल्या. मोदीजींना असं वाटलं होतं की आपल्या चारशे जागा येतील, पण त्याचा अर्थ असा लावण्यात आला की चारशे जागा आल्या की संविधान बदलतील. काही लोक बोलले होते, उलट सुलट काहीतरी बोलले होते, पण ती भूमिका bjp ची नव्हती, ती भूमिका नरेंद्र मोदींची नव्हती. नरेंद्र मोदींनी अनेक वेळेला बाबासाहेबांचं नाव घेतलेलं आहे, त्यांची सगळी स्मारकं पूर्ण केलेली आहेत. आणि मुंबईला जे स्मारक होत आहे तर त्याला उशीर झालेला आहे, पण मुंबईचं जे इंदू मिलचं स्मारक आहे ते जगामध्ये अत्यंत उत्कृष्ट असं स्मारक होणार आहे. बाबासाहेबांचा साडे साडेतीनशे फुटाचा पुतळा, शंभर फुटाचं फाउंडेशन, उंच आणि उंच अशा पद्धतीचा पुतळा बाबासाहेबांचा त्या ठिकाणी होत आहे. आणि जगात अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचं स्मारक त्या ठिकाणी होत आहे. जवळजवळ बाराशे तेराशे चौदाशे कोटी रुपये खर्च होणार आहे. भुसे साहेब, थोडं आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, कारण सात आठ वर्ष होत आलेली आहे. मला कधी पक्क घर मिळेल की नाही माहित नव्हतं. दिवसभर आणि रात्रभर सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, घराघरापर्यंत, वस्ती वस्तीपर्यंत, गावागावापर्यंत मी जाऊन आलो. कधी आम्हाला अशा पद्धतीचं काहीतरी मिळेल असं वाटलं नव्हतं. पण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवायची म्हणजे सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी फार मोठं काम केलंय, दलितांच्यासाठी तर केलेलं आहेच आहे. पण जर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं नसतं तर या देशाचे पाकिस्तान सारखे अजूनही काही तुकडे होऊ शकले असते, पण या देशाचे तुकडे होऊ शकत नाही. जो या देशाचे तुकडे करेल, करण्याचा प्रयत्न करेल, त्याचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाचे तुकडे अजिबात होणार नाही. हे संविधान एवढं मजबूत आहे की ते संविधान अजिबात या देशाचं पुन्हा फ्रॅक्शन होऊ न देणार असं संविधान आहे. हिंदू मुस्लिमांच्या मध्ये, दलित सवर्णांच्या मध्ये वाद होता, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, भावाभावामध्ये भांडणं होतात, तशी कधी ना कधीतरी भांडणं होतात. पण या देशामध्ये जो या देशाचा नागरिक आहे, एकशे चाळीस कोटी लोकांना या देशात राहण्याचा अधिकार आहे. जो या देशाचा नागरिक नाही त्याला इथं राहण्याचा अधिकार नाही. आणि हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बुद्धिस्ट असेल, जैन असेल, पारसी असेल, लिंगायत असेल, सगळ्या जाती धर्माच्या माणसांना देशात राहण्याचा अधिकार आहे. या देशामध्ये बाबासाहेबांची लोकशाही आहे. या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान आहे. माझ्या भीमाने फार मोठे कष्ट करून करून माझ्या समाजाला जाग केलं. काळाराम मंदिराचा सत्याग्रह झाला. बाबासाहेब आंबेडकरांना कुठल्याही मंदिरामध्ये जाण्याची संधी नव्हती त्यांच्या समाजाला. बडोद्यामध्ये बाबासाहेबांचा पावला पावलावर अपमान होत होता. त्या ठिकाणच्या शिपाई फायली लांबून फेकत होता. बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी अभ्यास करत असताना किंवा लिहित असताना जर बाबासाहेबांना पाणी हवं असेल तर ते पाणी सुद्धा आणून दिलं जात नव्हतं. फार मोठ्या कष्टामध्ये बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्या सयाजी बागेमधल्या एका झाडाच्या खाली बाबासाहेब आंबेडकर आले. संकल्प केला त्यांनी की मी आता माझ्या समाजाच्या न्यायासाठी संघर्ष करत राहणार. जर तुम्ही विचार करा की जर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरीच केली असती तर आपलं काय झालं असतं राहुल? तुला पण गाणं म्हणता आलं नसतं, मला भाषण करता आलं नसतं. जर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरीच करायचं ठरवलं असतं तर आपलं काय झालं असतं? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपण अजिबात विसरू नका. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपला महामेरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातामध्ये निळा दिलेला आहे आणि हा जो निळा आहे माझ्या हातामध्ये नेहमी निळा असतो. माझ्या हातात असतो नेहमी निळा, म्हणून काही लोकांचे उठतो पोटात गोळा. ठीक आहे, माझ्या हातामध्ये कुठेही गेलो मी मोदी साहेबांच्या सोबत आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.